yawal तालुक्यातील वड्री या गावातून भाविक भक्त अयोध्या, प्रयागराज, काशी, वृंदावन, मथुरा, आग्रा, दिल्ली आणि संपूर्ण राजस्थान दर्शनासाठी निघाले आहे. मोठ्या उत्साहात एका वाहनातून वाहनाचे पूजन करत वड्री या गावातून सर्व भाविक भक्त, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर महिला आहेत, या अयोध्या प्रभू श्री रामचंद्राच्या दर्शनासाठी निघाल्या आहेत. वड्री तालुका yawal या गावातून सुमन चौधरी, कमलाकर नाफडे, चेतन चौधरी, रोहिणी नाफडे, टीना चौधरी, वैशाली तळेले, कविता बढे, पौर्णिमा नाफडे, डिंपल चौधरी, डॉक्टर सुनीता पाटील, लताबाई चौधरी, संगीता पाटील, सुनंदा चौधरी, लीना चौधरी, हर्षा चौधरी यांचे पथक faijpur येथील वाहनचालक विकी चौधरी यांच्या सहभागाने प्रभू श्री रामचंद्र यांच्या दर्शनासाठी अयोध्येसाठी निघाले आहे. हे भाविक भक्त प्रभू श्री रामचंद्र यांचे अयोध्या येथे दर्शन घेतल्यानंतर प्रयागराज येथे जातील, काशी जातील, वृंदावन जातील, मथुरा जातील, आग्रा जातील आणि दिल्ली व नंतर संपूर्ण राजस्थान त्यांचं भ्रमण आहे. तेव्हा या भाविक भक्तांना त्यांच्या प्रवासासाठी yawal तालुक्यातून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. या भाविक भक्तांच्या दर्शनाचे आणि विविध स्थळावरील वृत्तांत yawal newsच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.